Pimpri Chinchwad महानगरपालिकेमध्ये भाजपनं खातं खोललं आहे. पहिल्या महिला सुप्रियाताई चांदगुडे या निवडून आलेल्या आहेत बिनविरोध, त्या आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. ताई, काय सांगाल, पहिली प्रतिक्रिया काय आहे?
खरं तर म्हणजे मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना म्हणजे आमचे तसे कामं आहेच, पण काय मला शक्यता नव्हती की मी बिनविरोध होईल म्हणून. कारण आम्ही आता ठरवलं होतं की चारही पॅ म्हणजे जे मेंबर आहे ते आम्ही जनता आम्हाला न्याय देणारच होती, कारण आम्ही जनतेबरोबर होतो, जनता जनतेच्या बरोबर जेवढी जे कामं केलेली आहेत एवढ्या आठ दहा वर्षामध्ये, तर आम्हाला विश्वास होता, पण बिनविरोध होईल हा विश्वास नव्हता.
आता काय कामं असतील पुढे चालून, कुठली विकास कामं करणार आहात?
खरं तर पहिलं म्हणजे महिलांना प्राधान्य देणार आहे, महिलांच्या कामासाठी, म्हणजे बचत गट असतील, महिला मंडळ असतील, म्हणजे जे महिलांसाठी स्वच्छतागृह असतील, जे छोटे छोटे उद्योगधंदे असतील महिलांसाठी, त्याला पहिलं प्राधान्य देणार.
आपल्यासोबत शंकर जगताप आहेत. खरं तर तुम्ही प्रचार प्रमुख आहात, हे तुमचं मोठं यश मानलं जातं.
जनतेचं प्रेम आणि भारतीय जनता पार्टीने केलेला विकास आणि समोरचे जे विरोधक आहेत, विरोधकांमध्ये तेवढे सक्षम उमेदवार नसल्यामुळे जनतेने हा जो कौल दिलाय आम्हाला, तर तो एक आमचा म्हणजे एक यशाची नांदीच आहे. आणि आम्ही जो काही नारा दिलाय की या वेळेस पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचाच महापौर होणार.
खरं तर सांगवीमधून अनेकांनी इन्कमिंग केले भाजपमध्ये, कोण कोण आहेत, कुठल्या व्यक्ती आहेत आणि आणखी काही प्रवेश होऊ शकतात का पुढील दहा दिवसामध्ये?
मागील काळात पाहिलं असेल, नवनाथ जगताप अपक्ष उमेदवार होत आहे, ते भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत. आज सुषमा तनपुरे माजी नगरसेविका, संदीप चिंचवडे माजी नगरसेवक, श्रीधर वाल्हेकर माजी सभापती शिक्षण मंडळ, त्याचप्रमाणे राजेंद्र साळुंके माजी नगरसेवक, अशा सगळ्या नगर माजी नगरसेवकांनी आज म्हणजे हे पहा, म्हणजे त्यांना उमेदवारी नाहीये आणि आम्ही पण त्यांना उमेदवारी देऊ शकत नाही, पण केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून आणि जे काही देवेंद्र फडणवीस साहेब आमचे मुख्यमंत्री आहेत आपल्या राज्याचे आणि देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्यावर विश्वास ठेवून, पार्टीवर विश्वास ठेवून त्यांनी आजचा हा प्रवेश केलेला आहे.
परंतु काल एक पत्रकार परिषद दिली, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी टीका केली तुमच्यावरती, याकडे कसं बघता, काय प्रत्युत्तर द्याल?
त्याचं उत्तर आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय देव रविभाऊ चव्हाण यांनी मगाशी आपल्या माध्यमातून त्यांनी दिलेलं आहे.
आपल्यासोबत आमदार अमित गोरखे देखील आहेत. खरं तर मोठं यश मानलं जात आहे, कारण भाजपचे दोन उमेदवार जे आहेत ते बिनविरोध आलेले आहेत.
खरं तर हा भारतीय जनता पार्टीवर दाखवलेला सर्वसामान्य जनतेचा विश्वास आहे आणि भारतीय जनता पार्टीच खऱ्या अर्थानं विकास करू शकते, म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये येण्या येणाऱ्या सर्वांचंच प्रमाणही जास्त आहे आणि हे उद्याच्या महानगरपालिकेचं द्योतक आहे. एक आमचे तरुण उमेदवार त्या ठिकाणी बिनविरोध आले आणि एक महिला उमेदवार त्या ठिकाणी आज बिनविरोध आलेला आहे. त्यामुळे विश्वास जो जिंकलेला आहे भारतीय जनता पार्टीनं तो अबाधित राहण्यासाठीच हा आमचा शंभरी पारचा खऱ्या अर्थानं नारा आहे.
खरं तर एकीकडे विरोधक टीका करताना दिसत आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे काल स्वतः आले होते आणि या त्यांनी पत्रकार परिषद घेऊन भाजपवर टीका केली. भाजप मात्र त्या टीकेला उत्तर न देता ज्या पद्धतीनं बिनविरोध उमेदवार करत आहे आणि इन्कमिंग करत आहे त्यालाच हे प्रत्युत्तर मानलं जात आहे. कृष्णा पांचाळ, Loksatta ऑनलाईन, पिंपरी चिंचवड.